डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील खेळाडू आहे, त्यांना मैदानातून पळ काढणं शोभत नाही. लोकसभा निवडणुकीत चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीसाठी उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीला अंगावर घेत शिवसेनेने पूर्ण ताकद दिली, मात्र ते कमी पडले. त्यामुळे त्यांचा निर्णय हा योग्य नाही. त्यांच्या जाण्याने शिवसेना ठाकरे गटाला काहीही फरक पडणार नसल्याची प्रतिक्रिया सांगलीच्या शिवसेना ठाकरे गटाकडून देण्यात येत आहे.
खरं म्हणजे त्यांनी हा प्रवेश करायला नाही पाहिजे होता. महाराष्ट्र केसरी ही गदा त्यांच्या घरात आहे, त्यांच्या हातात आहे. एका महाराष्ट्र केसरीच्या कुस्तीवर त्याचा अन्याय झाला म्हणून त्यांनी आवाज उठवला होता. पण मैदानातनं पळ काढणं हे कुठल्याही खेळाडूला शोभत नाही. उद्धवसाहेब ठाकरे आणि संजय राऊत यांनी या सांगली लोकसभा मतदारसंघासाठी अखंड महाविकास आघाडी अंगावर घेतली, त्यांना उमेदवारी दिली. त्यांना ज्यांनी उमेदवारीसाठी तयार केलं त्यांनी त्यांची साथ सोडली होती, वंचितनं त्यांची साथ सोडली होती. मात्र शिवसेनेनं एका खेळाडूला वाऱ्यावर सोडायचं नाही आणि या लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचा खासदार व्हावा म्हणून त्यांना पुरेपूर ताकद दिली होती. मात्र त्यात ते कमी पडले आणि गेले वर्षभर झालं राज्य संघटक असताना सुद्धा शिवसेनेच्या कुठल्याही अधिकृत कार्यक्रमात शिवसेनेच्या स्वतःच्या बाबतीतला कुठला घेतलेला कार्यक्रम असा आठवत नाही. भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी बैलगाडा शर्यत घेतली, मात्र त्याला कुठल्याही पदाधिकाऱ्याला बोलवलं गेलं नव्हतं. त्यांचा वैयक्तिकच अजेंडा या जिल्ह्यात काम करण्याचा होता, कधीही पक्षीय अजेंडा म्हणून त्यांनी काम केलेलं नाही. आणि अशी लोक असले काय नसले काय पक्षाला फरक पडत नाही. ते यायच्या आधी सुद्धा पक्ष चालत होता, ते गेल्यानंतर सुद्धा पक्ष चालेल, असा काही फारसा फरक पडेल अशी परिस्थिती या जिल्ह्यात नाही.